दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या एकसष्टाव्या वाढदिवसानिमित्त शिवसेना जिल्हाप्रमुख अमोल शिंदे यांच्या वतीनं ज्येष्ठ नागरिकांचा सन्मान सोहळा शिवसेना शहर जिल्हा कार्यालय सोलापूर येथे आयोजित करण्यात आला होता. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांना साजेसं असं काम शिवसेनेचे जिल्हाप्रमुख अमोल शिंदे यांनी करून दाखवलं. या वाढदिवसानिमित्त वायफळ खर्च न करता ज्येष्ठ नागरिकांना सन्मानित करत त्यांच्या अडचणी सोडवण्याचा प्रयत्न करण्यात आला. त्यामुळे त्यांनी समाजासमोर एक आदर्श निर्माण केला. शिवसेना जिल्हा संपर्क प्रमुख प्राध्यापक शिवाजी सावंत यांच्या अध्यक्षतेखाली तर पंचांगकर्ते मोहन दाते, प्रशांत बडवे, मनोज शेजवाल, दास शेळके, अभय कटाप, दत्तात्रय मेनकुदळे, हरिभाऊ चौगुले, तुकाराम मस्के, संजय सरोदे, नवनाथ चव्हाण, राजकुमार शिंदे, प्रभाकर गायकवाड यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हा सोहळा संपन्न झाला. याप्रसंगी जयश्री पवार, पूजा चव्हाण, सुनंदा साळुंके, मनीषा नलावडे, मार्ता आसादे, शशिकला कसपटे, अनिता गवळी, अश्विनी भोसले यांच्यासह सर्व पदाधिकारी आणि असंख्य शिवसैनिक उपस्थित होते.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.